नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस टोमॅटोची पावसाळ्यामध्ये वाढ होती त्यावेळेस आपण टिल्ट आणि कुमानेलचा वापर करतो, जेणेकरून रोपांची वाढ पण थांबते, नवीन फुटवे पण निघतात आणि नवीन शेंडे पण निघत असतात. याच्यामध्ये आपण टिल्टचा वापर 0.3 ml प्रति लिटर ते 0.5 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करत असतो. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की टिल्ट हे कशा प्रकारे रोपांची वाढ थांबवतं? तर शेतकरी मित्रांनो, टिल्टमध्ये प्रोपिकोनॅझोल 25% EC हा ट्रायझोल ग्रुपमधील बुरशीनाशक घटक असतो. हा बुरशीनाशक घटक आंतरप्रवाही आणि ट्रान्सलिमिनर ॲक्शन करणारा बुरशीनाशक घटक आहे. ज्यावेळेस तुम्ही याचा पहिल्यांदा वापर करता त्यावेळेस हे तर प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळवतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे रोपांच्या आतमध्ये गेल्यानंतर रोपांच्या आतमध्ये रोपांची वाढ होण्यासाठी जे जिब्रेलिन्स ॲसिड तयार होत असतं त्याची वाढ थांबवतं, त्याची निर्मिती थांबवतं. आणि जिब्रेलिन्स ॲसिडची निर्मिती थांबल्यामुळं रोपांच्या दोन फांद्यांमधील अंतर कमी होतं, रोपांच्या नवीन शेंडे निघतात, नवीन फुटवे निघतात. आणि याचा फायदा तुम्हाला असा होतो की नवीन फुलांची आणि नवीन जे काही फांद्या आहेत, नवीन फुटवे आहेत, नवीन शेंडे आहेत त्याची निर्मिती होत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही टिल्टचा वापर नक्की कधी करायला हवा? सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टिल्ट वापरायचे त्यावेळेस एकतर तुमच्या टोमॅटो रोपांची अवांतर वाढ झालेली असावी, त्यावेळेस तुम्ही टिल्ट वापरू शकता. परंतु टिल्टचा वापर हा पहिल्या 20 दिवसामध्ये करणं आपण टाळलं पाहिजे. टिल्टचा वापर हा रोप लागवडीनंतर 25 ते 30 दिवसांच्या दरम्यान वापरल्यास तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळून दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.